होय, भोगावीच लागतील. शिवसेना प्रमुखांच्या सोबत जे जे नेते होते त्या सगळ्या नेत्यांना आयुष्यातून, राजकारणातून कायमचा उद्ध्वस्त करण्याचं पाप त्यांनी सुपारी घेतली होती या उद्धव ठाकरेंनी. तोच उद्धव आता उद्ध्वस्त होणार आहे, आपल्याला दिसेल. काय केली मनोज जोशींची अवस्था? लाखो लोकांमध्ये शिवाजी पार्कच्या सभेमधून व्यासपीठावरून त्यांना अक्षरशः हाकलून, अपमानित करून हाकलून लावलं. काय मनोज जोशींचं शिवसेना मोठा करण्यामध्ये योगदान नव्हतं? नवलकरांची काय अवस्था केली? नवलकर मृत्यू पावल्यानंतर ज्यावेळेला हे uddhavthackeray घरी गेले, मी सोबत होतो, त्यांची मुलगी त्यांना आत घेत नव्हती. आता कशाला आलो इथे? माझे वडील जिवंत असताना त्यांना त्रास दिलात तुम्ही, त्यांचे फोन घेतलेत नाही, त्यांना भेट दिलीत नाही, आता तुम्ही कशा आलात? ती मुलगी जिवंत आहेत सांगेल आज देखील. लीलाधर ढाकेंना वर्षा बंगल्याच्या बाहेर 4 तास उभे करून ठेवली, त्यांना भेट दिली नाही. दिवाकर रावतेंचे मंत्रिपद काढलं, आमदारकी काढली, त्यांना घरी बसवलं. रामदास कदमांची आमदारकी काढली, मंत्रिपद काढलं, आपल्या मुलाच्या मतदारसंघात दिलं आणि माझं मंत्रिपद स्वतःच्या मुलाला दिलं, आदित्यला. रामदास कदमांना घरी बसवली. गजानन कीर्तिकरांना घरी बसवली. गजानन कीर्तिकर भेटायला गेले, 2 तास त्यांच्याकडे ढुंकून पाहिले नाही uddhavthackereनी मंत्रालयात. शर्मेने मान खाली घातली आणि निघून आले. तर शिवसेना प्रमुखांच्या सोबत जे जे नेते होते त्या सगळ्या नेत्यांना संपवण्याचं पाप ज्या uddhavthackereनी केलं तो उद्ध्वस्त होणार नाही. एकनाथ शिंदे बाजूला काय निघून गेले? त्यादिवशी त्यांना अपमानित केलं. कॅबिनमध्ये त्यांचे हौसे गौसे नवसे घेतले आणि ह्यांना 3 तास बाहेर उभा करून ठेवलं एकनाथ शिंदेना. तेव्हा गागांतून निघून गेले ते. हे पाप जे केलेत ना uddhavthackereनी, त्याची फळं त्यांना भोगावीच लागतील. आणि म्हणून शिवसेना खरी शिवसेना शिवसेना प्रमुखांची आहे, ते एकनाथ शिंदेंची आहे. आणि शिवसेना प्रमुखांच्या विचाराला काळीमा फासण्याचं काम काँग्रेससोबत जाऊन मुख्यमंत्री बनण्याचं ज्या उद्धवनी केलं, त्या उद्धवला आता शिवसेना प्रमुखांचं राजकारणासाठी नाव घेण्याचा नैतिक अधिकार नाही, हे महाराष्ट्राच्या जनतेने शिक्कामोर्तब केलं आहे. नवीन सांगायची आवश्यकता नाही.